गुन्ह्याची थोडक्यात हकीकत. दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी दहा वाजण्याचे ते दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस सव्वा बाराच्या सुमारास यातील मयत नामे निलवंती पिंटू पाटील वय वर्ष तीस हिचा राहते घरी तिचा नवरा पिंटू पाटील याने कोणत्या तरी अज्ञात कारणावरून लाकडाच्या बांबूने मयतेच्या कपाळावर डोक्यात मारून तिचा खून केला. त्याबाबत संजयनगर पोलीस ठाण्यास गुन्हा दाखल करण्यात आला. माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांनी सदर गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून सदर गुन्हा उघडकीस आणून आरोपीस ताब्यात घेण्याबाबत आदेशित केलं होतं. सदर सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांचं एक पथक तयार केलं. सदर पथकातील पोलीस हेड कॉन्स्टेबल तेरा अठ्ठावन्न गुंडोपंत दोरकर यांना त्यांच्या खास बातमीदारामार्फत तसेच तांत्रिक माहितीद्वारे सदर आरोपी हा आंतोळी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर येथे असल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाल्याने पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांचं पथक लागली सोलापूर जिल्हा येथे रवाना झालं. सदर पथकाने त्या ठिकाणी जाऊन गोपनीय बातमीदारामार्फत माहिती घेऊन संशयितास आंत्रोळी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर येऊन येथून ताब्यात घेतलं. सदर आरोपीकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता चारित्र्याच्या संशयावरून पत्नी शिलवंती हिच्याशी रात्री वाद झाला होता. त्या वादातून पत्नी झोपल्यानंतर आरोपीने घरातील लाकडी दांडक्याने तिच्या डोक्यात मारून तिचा खून केला असल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपी पिंटू तुकाराम पाटील वयवर्ष छत्तीस, धंदा मजुरी, राहणार शाहूनगर, विजयनगर, सांगली, मुळगाव हुलजंती, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर यास पुढील तपासाकामी संजयनगर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आलं असून पुढील तपास संजयनगर पोलीस ठाणे करीत आहेत.